Hello guys, hi, welcome to my YouTube channel. तर मी तुम्हाला सांगितलं, मी माझे जॉबचे एक्सपिरियन्सेस शेअर करीन. तर तुम्ही असं थक्क व्हाल की मी केवढा एक्सपिरियन्स घेतलेला आहे जॉबचा. तर लाईक, सबस्क्राईब करा प्लीज यार, फॉलो करा, सपोर्ट करा. तर मी माझा पहिला जॉब सांगते, पहिला जॉबचा एक्सपिरियन्स सांगते. मी एका स्कूलमध्ये होती आणि तो जॉब मी ह्याच्यासाठी सोडलेला कारण की तिकडे पाणी भरायचं, पावसाच्या वेळेला तिकडे पाणी भरायचं आणि मला पाण्याची खूप भीती वाटते. म्हणजे माझ्या डोक्यात येतं की ते पाण्यातून साप येईल, कारण की मी एकदा मासे बघितले तिकडे पाण्यामध्ये. ते मिशीवाले मासे असतात, रोहूच वाटतं, खाणारे मासे असतात, काळे काळे मासे असतात, ते मी बघितलेले. तर ते बघून मला असं वाटलं साप असेल, काय असेल. आणि मेन म्हणजे मला गटराची भीती वाटायची, गटरात बिटरात पडली. मग तिकडच्या 2-3 मुलांना मी बोलले स्कूलमधल्या, तुम बाबा मुझे पकड पकड के चलो, मुझे डर लगता है. त्या मुलांना मी सांगितलं यार की मला सोडा घरपर्यंत. मग त्या मुलांना मी घेऊन गेली आणि मी त्याच्यानंतर जॉबच सोडून दिला. तो माझा फर्स्ट जॉब होता. आणि त्याच्यानंतर मग मी सेकंड जॉब जो केला तो डायरेक्ट मी माझं इंजिनिअरिंग केलेलं, तिथेच मी इंजिनिअरिंग पे केलेलं आणि तिथेच मी शिकवत पण होती. आणि मग मला तिथे पॅकेज काय एवढं चांगलं नव्हतं, कारण की मी तिकडे शिकवत होती basic Tally, DTP, programming आणि HTML, Java वगैरे सगळं, C, C++ सगळं. तर ते सगळं मी पूर्ण सॉफ्टवेअर शिकवत होते, मी हार्डवेअर नाही शिकवत होती. हार्डवेअर मी घेतलेलं, पण एवढं सगळं गाईज लक्षात नाही राहत ना. चिप लेवल घेतलेलं मी, अजून मला आठवतं ते सगळे कोर्सेस. तर मग तिथे मी I think 2-3 वर्ष काम केलं असेल तिकडे. आणि मग त्याच्यानंतर मी स्कूलमध्ये नाही, त्याच्यानंतर मी एक AC repair नाही, AC जे फिट करतात ना त्या कंपनीमध्ये लागलेली. तर तिकडे लागलेली ना, तर तिथे चांगलं होतं तिकडे पण, म्हणजे काय एवढं बघून नव्हतं. पण तिकडे मेन कायच काम नव्हतं, नुसतं बसायचं, बसून बसून नुसतं खुर्ची गरम करायची आणि एक्सेलमध्ये टाईप करायचं. आणि कोणाचं ना तिकडे AC आला, समजा स्नेहांजली शोरूममधून कोणी AC विकत घेतला, तर आपली जी लोकं असणार ती फिटिंग करायला जाणार. मग ती अशी 2 टाईपची AC असायचे, स्प्लिट AC आणि विंडो AC. अजून आठवतं बघा, स्प्लिट AC आणि विंडो AC. तर ते स्प्लिट AC आणि विंडो AC, अच्छा कौन सा AC है ते बोलून मग त्याच्यानंतर मग हाँ आपने स्नेहांजलि से ये लिया की ये वाला AC लिया क्या, अच्छा हम लोग फिटिंग के लिए आ रहे हैं, असं तसं बोलायचं त्यांना आणि तेवढंच. आणि चांगला पॅकेज पण देत होते ते लोक मला. ते झालं. पण तो जॉब मी ह्याच्यासाठी सोडला कारण की मला फक्त एक्सेलचाच एक्सपिरियन्स होती, म्हणजे मी घेत होती. तो I think मी 1-2 महिनेच केला, त्याच्यानंतर मग मी नाही केला. तिकडे काय व्हायचं ना, एक जो आमचा सर होता त्याची बहीण यायची. ती काय करायची, मी एक्सेलचं केलं असेल ना, ती सगळं डिलीट मारायची आणि परत ती स्वतः टाईप करायची. मला चीड व्हायची. मी बोलायची, मग मी काय करते इथे, टाईमपास करते का? जर मी नीट नाहीच करत आहे मग तूच कर ना, माझा जॉब तूच कर. असं मला व्हायचं, मला चिडचिड व्हायची.
मग मी पण हे माझं लक्ष, म्हणजे मी लक्ष द्यायला पाहिजे होतं तेवढं. तेव्हा एवढं नाही, म्हणजे मॅच्युरिटी नव्हती तेव्हा एवढी. त्याच्यानंतर मग मी जॉब केला, thank so स्कूलमध्ये केलेला, क्लॅरिजेस करून एक स्कूल आहे नालासोपारा वेस्ट म्हणून, तिथे गेला. तिकडे प्रिन्सिपलने मला सुपरविजनचं काम दिलेलं. सुपरविजन गाईज कसं होतं ना, फक्त टीचर लोकांची चुगली करायची की टीचर लोकं कोणाशी बोलत आहेत का आणि नीट करतायत ना कामं, हे ते, मुलांना सांभाळायचं. तिने मला खाऊन पण नाही दिलं गाईज. तिने मला माझं रिसेस कधी हो झालं मला माहितीच नाही. रिसेसच्या वेळेला पण मुलांच्या मला उभं राहायचं. हा जॉब मी एक दिवसच केला, माझ्या पायात वात आला आणि मग मी तो जॉब सोडून दिला. तो जॉब खूप हार्ड जॉब होता. मला जेवायला तिने मला नाही दिलं, असं पण विचारलं नाही, आपने खाना खाया, अच्छा चला स्कूल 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 सुटलं, चल तू खाना खाले, तसं पण नाही, काहीच नाही. मग इनह्युमन. मग त्याच्यानंतर मी तो जॉब सोडला आणि I think मी घरीच होती. आणि नंतर मग परत मला पण तिथून मला परत कॉल आला, त्याची पण स्टोरी सांगते. तिथे मला ॲडमिशन घ्यायचं कळत नव्हतं. तर तेच एक पोरगी होती, तिने मला विचारलं, मी तिथे टॅली होतं का? तर मी म्हणलं की मला माहिती नाही ते टॅली होतं की नाही, कारण की मला एवढं आयडिया नव्हती की काय काय होतं. मी फक्त तिकडे नाही नाही, टॅली नाही, दुसरंच काय ते विचारत होती ती मला, DTP विचारत होती. मी DTP एवढं शिकवत नव्हते तेव्हा, विसरलेली थोडा कोर्स. तर तिने मला विचारलं, मी तिथे DTP होतं? तर मी म्हणलं मला काय एवढं आयडिया नाही, कोणाला करायची DTP? तर ती बोलली एक माझी बहीण आहे तिला करायची. तर म्हणलं अच्छा, एवढंच बोलणं झालं आणि झालं. तर मला माझं आता ॲडमिशन करायचं म्हटल्यावर मी सांगायला पाहिजे ना त्या सरला की ॲडमिशन आहे, असं असं आहे. मी कायच नाही सांगितलं. मग सरनी एक मीटिंग घेतलेली अशी 1-2 हफ्त्यानंतर मला ते बोलले की अरे ॲडमिशन नाही होतं, हे नाही, तुम्ही विचारतात की नाही यांना? तर मी म्हणलं हां, एक पोरगी तिथं मला बोललेली की तुझी बहिणीच्याबद्दल विचारलं. मग बोलले तू मला का नाही सांगितलंस? मग म्हणलं मला थोडी माहिती की असं काय होतं, आता ते गेलं ना ॲडमिशन तुझ्यामुळे, असं तसं झालं. त्याच्यानंतर मी तिकडे 1 वर्ष काम केलं आणि मी बोलली सर माझी सॅलरी वाढवा. तर सर काय सॅलरी वाढवायला रेडीच नाही तो. तो बोलतो मी इथे माझे बायकोचे सगळे गहने विकले आणि इथे मी कम्प्युटर क्लास ओपन केलेला आहे, असं मला बोलायला लागला. तर मी बोलली अच्छा, मग आता मग तुम्ही वाढवणार आहे की नाही वाढवणार? तो बोला नाही वाढवणार. मग मी बोलले मग मी सोडते जॉब, अजून काय करू शकते एवढं तुम्ही मला हे. आणि हां, ते सर काय करायचे माहिती आहे, मला बोलायचे तू आलीस ना की थोडं ना कम्प्युटर वगैरे ना पुसापुसी कर. अरे मी तिकडे शिकवायला येते की हे सगळं करायला येते, कम्प्युटर पुसापुसी कर. मला खूप राग आलेला हे ऐकून, मी नाही करायची. बोलायचे करायचं तर करा. मग त्याला त्याचा पण राग होता. त्याला कसं पाहिजे होतं फॅमिलीसारखं. आता फॅमिलीसारखंसाठी तू काय माझा काय भाऊ आहे का, मी तुझी रिलेटिव्ह आहे की सगळं तुझं काम करत राहू?
मग मी नाही केलं गाईज, हे सगळं मी नाही करत. तर मी नाही केलं. मग त्याच्यानंतर मग त्याला पण काय पटलं नाही आणि मग मी पण सोडून दिलं. मग त्याने पण जास्त काय विचारलं नाही, मग मी पण सोडून दिलं. हा खूप मोठा व्हिडिओ आहे. अजून आहेत माझे जॉबचे एक्सपिरियन्स, ते मी तुम्हाला Part 2मध्ये सांगेल. Okay, like and subscribe and support. Love love.